नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता येत्या तीस दिवसात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात येणार तीनशेची तेजी. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता येत्या तीस दिवसात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजार भावात येणार तीनशेची तेजी. पण येत्या तीस दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता येत्या तीस दिवसात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजार भावात येणार आहे तीनशेची तेजी. या प्रश्नाचं अचूक उत्तर प्राप्त करण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता येत्या तीस दिवसात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजार भावात येणार आहे तीनशेची तेजी. पण येत्या तीस दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता येत्या तीस दिवसात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजार भावात येणार तीनशेची तेजी. या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यापूर्वी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी काय आहे, देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची मागणी आणि पुरवठ्याची स्थिती काय आहे आणि आंतरराष्ट्रीय बाजारातील घडामोडी यांच्याकडे लक्ष केंद्रित करणं गरजेचं आहे. सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये जर सोयाबीनच्या बाजारभावाची स्थिती बघितली तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव चार हजार तीनशे ते चार हजार सहाशेच्या दरम्यान आहे.
देशामध्ये दिवसाला होणारी सोयाबीनची आवक दिवसेंदिवस घटत आहे. येत्या तीस दिवसांचा विचार केला तर जी सोयाबीनची आवक सध्या एक लाख चाळीस हजार क्विंटलच्या दरम्यान दिसत आहे, ही सोयाबीनची आवक आपल्याला एक लाख क्विंटल पर्यंत खाली येताना दिसणार आहे. यामुळे येत्या तीस दिवसात मागणी आणि पुरवठ्यात तफावत निर्माण होऊन सोयाबीनच्या बाजारभावात या ठिकाणी काही प्रमाणात तेजी दिसून आपणास येऊ शकते. त्यानंतर जर आपण विचार केला आंतरराष्ट्रीय बाजाराचा, तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये काय की सध्या पामतेलाचं उत्पादन प्रचंड घटण्याची शक्यता असल्या कारणास्तव पाम तेलाच्या बाजारभावामध्ये प्रचंड तेजी दिसत आहे. या तेजीचा फायदा आपल्याला सोयाबीनच्या बाजारभावात सुद्धा भविष्यात दिसू शकतो. हा एक पॉझिटिव्ह फॅक्टर आहे येत्या तीस दिवसांसाठी. आणि त्यानंतरचा जर आपण मुद्दा बघितला तर लक्षात घ्या की ब्राझीलचं सोयाबीन उत्पादन अपेक्षेपेक्षा दोनशे लाख टन कमी होण्याची शक्यता आहे आणि भारतापेक्षा ही असणारी घट दीडपट जास्त आहे. लक्षात घ्या, भारताचं उत्पादन एकशे वीस लाख टन आहे. यामुळे ब्राझीलच्या सोयाबीन उत्पादन घटीचाही परिणाम आपल्याला एक त्या ठिकाणी सायकोलॉजिकल इम्पॅक्ट टाकताना दिसेल आणि चीनची वाढणारी आयात. ओव्हरऑल सिच्युएशन बघितली तर येत्या तीस दिवसात देशांतर्गत बाजारामध्ये जो सोयाबीनचा बाजारभाव आहे तो आपल्याला तीनशे रुपयांनी शंभर टक्के वाढताना दिसू शकतो. या वाढीमध्ये सोयाबीनचा बाजारभाव सुरुवातीला चार हजार सहाशे पार आणि त्यानंतर चार हजार आठशे पार राहा जाण्याची शक्यता आहे, पण सोयाबीनचा बाजारभाव पाच हजारचा रेट क्रॉस करण्याची शक्यता इथं दिसत नाही. म्हणून सोयाबीन विक्रीचा विचार आपल्या मनात या ठिकाणी येणार. यामुळे एकच गोष्ट करायची इथं की सोयाबीनची विक्री एकदम न करता टप्प्याटप्प्यानं प्रत्येक तेजीवरती केली तर आपल्या सर्वांचा या ठिकाणी होईल शंभर टक्के फायदा. ज्यामध्ये चार हजार सहाशेच्या भावावर पंचवीस टक्क्यांचा पहिला टप्पा, चार हजार आठशेच्या भावावर पन्नास टक्क्याचा दुसरा टप्पा आणि जे उर्वरित सोयाबीन शिल्लक आहे ते आपल्या आर्थिक गरजेनुसार आपण विकलं तर या ठिकाणी होईल आपल्या सर्वांना शंभर टक्के फायदा. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.